नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बलवडी या गावामध्ये, ता.खानापूर जि. सांगली या ठिकाणी आणि सरकार युथ फाउंडेशन आयोजित असं भव्य दिव्य ओपनचं मैदान भरवण्यात आलंय. तर या मैदानाच्या नियमअटी कशा पद्धतीने असणार आहेत, मैदान कशा रीतीने संपन्न होणार आहे आणि मैदानाचं स्वरूप हे कशा पद्धतीने असणार आहे ते संपूर्ण आपण या व्हिडिओच्या मार्फत कमिटीकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय द्या तुमचा.
मी हर्षद मोहन गवळे, सरकार ग्रुप सदस्य.
बर. पहिल्यांदा पहिलंच पर्व आहे, कशा निमित्त हे मैदान भरवण्यात आलं?
पहिलंच पर्व आहे. आमची ग्रामदैवत श्री भवानी माते यात्रेनिमित्त हे सरकार केसरीचं आयोजन केलेलं आहे.
बर. आपल्या गावाविषयी जरा माहिती सांगा, कारण बरेच सांस्कृतिक कार्यक्रम झाले, बरेच कार्यक्रमासाठी गाव फेमस आहे, त्याविषयी काय सांगा?
आमच्या गावचा उल्लेख करायचा असेल तर दानशूर माणसं खूप आहे गावामध्ये, त्यामुळे कार्यक्रमाची कधीही कमी होत नाही. कुस्त्या म्हणा, बैलगाडी शर्यत म्हणा किंवा इतर कोणतेही कार्यक्रम असो, उत्साहाने पार पडतात.
बर. एक मैदानाची आता शासकीय परवानगी कुठपर्यंत आली कसं?
शासकीय परवानगी पूर्णपणे झालेली आहे. फक्त सोमवारी आपल्या हातामध्ये जो फायनल कागद आहे ह्याचा म्हणजे परमिशनचा, तो मिळेल आणि आपण तो सर्वांना लाईव्ह सोडणार आहोत.
बर. मैदानासमोर बैलाला कुठलीही इजा होणार नाही याची काळजी कशी घेतली जाणार आहे कमिटीतर्फे?
बैलाला कोणतीही इजा होणार नाही, कारण की बैल पळून आल्यानंतर पुढे थांबण्यासाठी 450 फूट रनिंग शिल्लक आहे. त्यामध्ये आम्ही 300 फूट टोटल पूर्णपणे नांगरट करणार आहोत, जेणेकरून गाडी जास्त पुढे जाणारच नाही.
बर.
त्या 300 फूटमध्ये कव्हर होईल, थांबेल या हिशोबाने. आणि आजूबाजूला कोणती ओढा, विहीर, काही नाली नाही आहेत, त्यामुळे बैलाला कोणताही त्रास होणार नाही.
झेंडापंच कोण असणार आहे मैदानाचं कसं?
झेंडापंच कोरेगावचे आपले धनोडे बापू आहेत,
हा, समालोचन कोण करणार मैदान?
सुनील मोरे आहेत सरकार आणि आमचे भारत गुरव सर आहेत.
बर. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला कोणत्या चॅनल मार्फत पाहायला?
P3 लाईव्हला पवनच्या चॅनेलला दिसेल.
बर. आता मैदानामध्ये निकाल रेषेच्या इथं दोन्ही बाजूला कॅमेरा असणार आहेत का सुट्टीला कॅमेरा असणार आहे?
निकाल रेषेच्या दोन्ही बाजूला कॅमेरा, सुट्टीलाही कॅमेरा असणार आहे आणि ड्रोनची पण सोय आहे फायनल आणि सेमीच्या वेळी.
सेमी आणि फायनलला ड्रोनची पण सोय करण्यात आली.
फायनल सुविधा आहे.
बर. आता मैदानात दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत की?
हो, पशुवैद्यकीय अधिकारी दिवसभर उपलब्ध राहणार.
ते मैदानाचा पल्ल्याबाबत सांगा, किती फाटी, किती अंतर आहे कसं काय?
फाटीचं अंतर आहे ते 900 फूट आहे, बरोबर 900 आहे, आम्ही मापून घेतलेलं आहे.
बर. आतातलं अंतर किती?
आतल्या आत अंतर 14 फूट आहे,
14 फूट आहे. सर्व फाटीमधलं एकच अंतर आहे का?
एकच अंतर आहे.
मैदाना दिवशी जवळपास 10 फाटे आहेत, किती फाटे ऍक्टिव्ह असणार आहे तिथे?
7 फाटे ऍक्टिव्ह असणार आहे.
7 फाटे ऍक्टिव्ह असणार. नोंदी संदर्भात जरा थोडीशी माहिती द्या. नोंद ही सुरू झाली का?
नोंदी सुरू झालेली आहे कालपासून.
हा.
कमीत कमी आता 55-60 गाड्या नोंद झालेल्या आहेत.
हा.
आता पण मगाशी फोन आलेले 2 गाड्यांसाठी, ते आता आम्ही जाऊन नोंद करणार आहोत.
बर. म्हणजे नोंद ही सुरू झालेली आहे.
ती सुरू झालेली आहे आणि आम्ही अपेक्षितच गाड्या म्हणजे 500 गाड्याचीच आमची लिमिट आम्ही ठेवणार आहे, त्याच्यावर आम्ही गाडी घेणार नाही आहोत फायनलसाठी.
बर. बर.
मैदान हे किती तारखेला आयोजित केले आणि स्वरूप कशा पद्धतीचं असतं?
मैदान हे 21 तारखेला आयोजित केले.
हा.
20 तारखेला 1 वाजेपर्यंतच नोंद राहणार आहे.
बर.
2 वाजल्यापासून पुढे 4 पर्यंत आम्ही गट काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे टोटल नोंद आम्ही एकला बंदच करणार आहोत 20 तारखेला.
बर. मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे, कसं काय?
मैदानाचं लोकेशन एक्झॅक्ट म्हणजे खानापूरपासून 3 किलोमीटर आहे आणि गुगलला आम्ही सरकार केसरी मैदान म्हणून ते रजिस्टर केलेलं आहे. तुम्ही जरी गुगलला टाकलं तरी गुगल तुम्हाला मॅप दावेल डायरेक्ट.
बर. तुमच्या ग्रुप संदर्भात जरा माहिती द्या, काय म्हणजे एक अचानक मैदान भरवण्याचा निर्णय कसा घेतला, कसं?
आमचा हा सरकारी युथ फाउंडेशनचा जो ग्रुप आहे, मुळात आम्हा सर्वांना बैलांचा खूप नाद आहे. म्हणजे तो बैला संदर्भातच आमचा ग्रुप आहे. म्हणजे आमचा जो गाडा असतो मानाचा, त्यातून प्रेरित होऊन पुढं आम्ही म्हणलं बाबा सगळीकडे असतात, आमच्याच भागात शर्यती कमी भरतात, म्हणून एक नवीन उपक्रम आम्ही चालू केलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला साथ द्यावी हीच विनंती आहे.
बर. बक्षिसांची लय लूट करण्यात आली मैदानामध्ये, त्याविषयी काय सांगाल? भरपूर अशी बक्षीस आपल्याला बॅनरवरती पाहायला मिळतात आणि एक आकर्षण म्हणजे ढाली असणार आहे, तर बक्षीस कशा रीतीने असणार आहे एक ते शेवटच्या क्रमांकापर्यंत?
बक्षीस हे 1 नंबरला 1 लाख असणार आहे, 2 नंबरला 75,000, 3ला 50, 4ला 35, 5ला 25, 6ला 15, 7ला 11 आणि क्वार्टर फायनलमध्ये 1 नंबरला 8,000, 2 नंबरला 6,000, 3ला 5, 4ला 4, 5ला 3, 6ला 2 आणि 7ला 2 हे असे बक्षीस राहणार आहेत. त्यामध्ये प्लस प्रथम येणाऱ्या फायनलमध्ये प्रथम क्रमांक करणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरसाठी 111 ग्राम चांदी प्लस 1 ग्राम सोनं असा मानाचा कडा दिला जाणार आहे आणि ढाल देऊन त्यांचा गौरव केला जाणार आहे. तसेच सर्व सुट्टी मेकर जे आहेत, विशिष्ट सुट्टी मेकर, त्यांचाही गौरव केला जाणार आहे ढाल देऊन.
ते कशा रीतीने असणार आहे, म्हणजे त्याचं क्रायटेरिया काय असणार आहे की विशिष्ट सुट्टी मेकर म्हणा?
सुट्टी मेकरचा विशिष्ट सुट्टी मेकर म्हणजे समजा आता आपले जे घरणिकीच्या राजाची सुट्टी करतात वैभव दादा, पायाला लागून पण ते बैल सोडाय खाली जातात ट्रेचरवरून, मग त्यांचा तो वेगळेपणा आहे. तो वेगळेपणा लक्षात घेता त्यांचा सन्मान करणं गरजेचं आहे. असे विशिष्ट जे सुट्टी मेकर आहेत त्यांचा सन्मान केला जाणार.
बर. एक बैलगाडी मालकांच्या म्हणजे अर्धांगिनी त्यांचा पण सन्मान करण्यात येणार आहे या मैदानामध्ये, तो कशा रीतीने असणार आहे?
फायनल क्वार्टर फायनल जे होणार आहेत त्या दोन्हीमध्ये 2 पैरे परत असतात एका गाडीचे, तर दोन्ही बैलांच्या गृहिणींसाठी एक एक पैठणी आम्ही देणार आहे मानाची, जेणेकरून त्यांचाही गुणगौरव व्हावा.
बर. एक म्हणावं लागेल एक चांगली संकल्पना आहे क्वार्टर फायनल ठेवण्याची. जवळपास नाही म्हटलं तर बरेचसे बैलगाडी मालक या मैदानातून गुलाल घेऊन जाणार आहेत. एकूण किती बैलगाडी मालक गुलाल घेऊन जाणार?
एकूण 28 मालक गुलाल घेऊन जाणार आहेत, कारण की आपण प्रत्येक नंबरसाठी डबल ढाल ठेवलेले आहे, जेणेकरून 2 पैरे दोघांना सेपरेट ढाल.
बर. आता मैदानाचे नियम व अटीकडे वळू. सुट्टीचा नियम कशा रीतीने असणार आहे? सुट्टीला पट्टी असणार आहे?
सुट्टीला पट्टी राहणार आहे आणि ती लोखंडी नसून नुसती रबराची असणार आहे, जेणेकरून बैलाला कोणती इजा होऊ नये लोखंडावरून घसरून.
बर.
मैदान हे संपूर्णरित्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियम अटीनुसार होणार?
हो, 100% पूर्ण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियम अटीनुसार मैदान पार पडेल.
बर, आता लॉबी टचचा नियम कशा रीतीने असणार आहे?
लॉबी टचचा नियम असा आहे की लॉबी टचला निकाल आहे, फक्त तास पलटीला निकाल नाही. मग तो बैलाचा पाय असेल किंवा चाक असेल, तास पलटी केले की गाडी बाद करण्यात येईल.
बर. एक सुंदर असं नियोजन आयोजन करण्यात आलंय. बरेचशा आसपासच्या बैलगाडी मालकांचे फोन येत आहेत, त्याविषयी काय सांगाल?
फोन चालूच आहेत आता खूप, की एक नोंदणीसाठी व चालू आहेत, मैदानासाठी पण चालू आहे. चांगला रिस्पॉन्स आहे आणि लवकरात लवकर नोंद करून घ्या. मी पण तुम्हाला सांगेन, कारण की आमची फक्त आम्ही 500 गाड्याच फक्त घेणार आहोत नोंदणीसाठी, कारण की जास्त गाडी घेऊन अंधारात फायनल करणार नाही, आम्ही उजेडात फायनल करणार आहोत.
मैदाना दिवशी सकाळी किती वाजता मैदान सुरू करण्याचा प्रयत्न राहील कमिटी?
कमीत कमी 8ला तरी मैदान सुरू करण्याचा प्रयत्न राहील आमचा.
बर, आता मेन मुद्दा म्हणजे समोरची पब्लिक, तर एकूण पंच किती असणार आहे तुमच्या इथे समोर?
समोर पंच म्हणजे फक्त निकालासाठी पंच राहणार आहेत 2. आणि पब्लिक हँडल करण्यासाठी आम्ही वैयक्तिक असे 40 बाउन्सर सांगितले, जेणेकरून कोणताही पब्लिक कोणत्याही तासात बैलाला समोर जाऊ नये की पब्लिकला बजून बैल फॉलो होऊ नये, यासाठी आम्ही 40 बाउन्सर प्लस आम्ही आयोजकाची 50 मुलांची टीम आहे आमची. व्यावसायिकांसाठी भरपूर भरपूर अशी जागा आहे शिल्लक, जेणेकरून बैलांना कोणता त्रास होऊ नये हा बघून त्यांनी कुठेही त्यांचा स्टॉल लावला तरी चालेल. फक्त निकालाच्या समोर रेषेत फक्त कोणी येऊ नका, जरी फक्त एवढंच.
बर, आता जर समजा गटाला, सेमीला आणि फायनलला कोणतीही गाडी सामना झाल्यास तर कशा रीतीनं निकाल असणार?
तर गटाला सामना झाला तर चाल दिली जाईल आणि जर सेमीला सामना निघाला तर चारही मालकांचा विचार घेऊन ते त्या दोन्हीपैकी एक गाडी पळेल किंवा मग चिठ्ठी टाकून काढण्यात येईल.
एका वेळेस खाली किती गट जाणार आहेत?
एका वेळेस खाली 10 गट जातील, कारण की 10-20 गाड्या खाली उभ्या राहतील एवढी जागा खाली आहे.
बर, खाली गट जायला बजर सिस्टीम असणार आहे का?
हो, बजर सिस्टीम असणार आहे.
बर, एखाद्या ड्रायव्हरनं जर बैलाच्या शेपटीचा चावा घेतल्यास गट, सेमी अँड फायनलला तर कशा रीतीने नियम असणार आहे कमिटी?
नियम हे अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार होतील. त्यामध्ये जर ते बसत असेल तर ते नियमानुसार चालतील सगळे.
बर, एक प्रकारे सुंदर असं नियोजन आयोजन करण्यात आलेलं आहे. बैलगाडी मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आवाहन करतात?
आमच्या भागामध्ये पहिल्यांदाच आम्ही एवढं मोठं मैदान भरवतोय. आम्हाला एक चांगला प्रतिसाद द्या तुम्ही आणि कोणत्याही प्रकारे बैल किंवा बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही. एक पारदर्शक पूर्णपणे शर्यत पार पडेल ह्याची पूर्ण जबाबदारी आमचं फाउंडेशन घेईल.
एवढं.
रेषेच्या समोर किती जागा आहे, कशी काय?
निकाल रेषेच्या समोर आहे ना, पूर्णपणे आम्ही मोजून 450 फूट जागा शिल्लक आहे.
म्हणजे पुढे कोणतेही अडचण नाही.
अडथळे नाही, पूर्णपणे मोकळे आहे 450 फूट. प्लस आम्ही जे बॅरिकेड आहे निकाल रेषेपासून पुढे 50 फूट वाढवलेले आहे, जेणेकरून निकाल रेषे पण पब्लिक आत येतं बैलांच्या, ते येऊ नये म्हणून 450 350 फूट बॅरिकेड एक्स्ट्रा केलेलं आहे.
पावसाची काय स्थिती आहे आता मैदानामध्ये? कारण मगाशी थोडाफार पाऊस होता, त्याविषयी काय सांग?
पाऊस जरी आला खूप प्रमाणात तरी मैदान आपले हे वराटीचं आहे आणि इथे कोणत्याही प्रकारे चिखल वगैरे होत नाही. तुम्ही बघू शकता, आत्ताच एक तासभर पाऊस येऊन गेलेला, पण फाटे अजून अशी तुम्हाला दिसणार, जेणेकरून पळण्यासाठी कोणती अडचण नाही. आणि गाडी मालकांसाठी जे पिकअप वगैरे घेऊन येतात ना, त्यांच्यासाठी पण पूर्णपणे डांबरी आहे. एक 10-20 फूट फक्त हे आहे, तिथे पण काही अडचण नाही.
मैदाना दिवशी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची सोय
सोय आपण केलेली आहे. बैलांसाठी टँकरची, 2 टँकरची सोय आपण केलेली आहे.
बर, धन्यवाद दादा. आणि मित्रांनो, सुंदर असं नियोजन आयोजन करण्यात आलंय आणि पहिलंच पर्व आहे त्यांचं. संपूर्णरित्या एक जबरदस्त असं नियोजन करण्यात आलंय. पण बैलगाडी मालकांनी प्रतिसाद नोंदवून कमिटीला साथ द्यावी हीच विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.